तुम्हालाही पुढे दुसरीकडे जायचं असेल.
नवीन बरेच जण आहेत, त्यामुळे माझे सगळ्यांचा परिचय नाहीये.
अरे सांगतो, बसा बसा. नमस्कार, मी विनय खटावकर, भारत विकास परिषद दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे याचा ट्रस्टी आहे आणि ह्या जे हे जे सगळं दिव्यांग केंद्र पुण्याला जे परमनंट सेंटर आहे त्याचं विश्वस्त आहे, ट्रस्ट आहे आणि केंद्र प्रमुख म्हणून दायित्व आहे. सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता आहे, पण या सगळ्या दिव्यांग ऍक्टिव्हिटीमध्ये मी गेल्या वीस वर्षापासून आवड असल्यामुळे किंबहुना दिव्यांग सेवेचं वेड लागल्यामुळे या दिव्यांग सेवेच्या वेडात आहे. माझ्या शेजारी इथे बसलेले आहेत संतोष चिपळूणकर, हे Rotary Club of Pune West हा जो सगळा सेवा यज्ञ आरंभला ते त्यांच्याही सहयोगाने आहे. तर Rotary Club of Pune West त्याचे अध्यक्ष आहेत संतोष चिपळूणकर. त्याच्या माझ्या या बाजूला आहे सुहास जोशी, गुरुवर लक्ष्मणराव इनामदार चॅरिटेबल ट्रस्ट खटाव, ज्या खटाव आणि पुसेगावमध्ये शिबिर होत आहे त्याचे ते सेक्रेटरी आहेत त्या ट्रस्टचे आणि खटावला पण राहतात, पुण्याला पण आहेत, म्हणजे दोन घर नाही आहे, दोन्हीकडे घरच आहे. त्याच्या पलीकडे रणधीर देशमुख, सॉरी जाधव, रणधीर जाधव सॉरी, सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट पुसेगाव त्याचे आपले की पर्सन ट्रस्टी आहेत आणि त्यांनाच भेटून त्यांनाच भेटून हा सगळा विषय पुढे नेलेला आहे. या सगळ्या याच्यामध्ये मी माझ्या बोलण्यात येईलच, सगळा आता परिचय करून देतोय. या बाजूला बसल्या सीमाताई दाते, या भारत विकास परिषद जी साताऱ्याला शाखा आहे त्याच्या अध्यक्ष आहेत. त्याच्या पलीकडे बसलेले आहेत राजशेखर अभ्यंकर, चार्टर्ड अकाउंटंट आहेत, हे पुण्याहून आलोय आम्ही. हे जे दिव्यांग पुनर्वसन केंद्र आणि हा जो ट्रस्ट आहे त्याचे जसं मी ट्रस्टी आहे तसं ते पण माझ्यासोबत ट्रस्टी आहे आणि चार्टर्ड अकाउंटंट आहेत. सिरम इन्स्टिट्यूट जी आहे व्हॅक्सिनवाली त्याचे आर्थिक सल्लागार आहेत. विनय भिसे हे साताऱ्याचेच आहेत, आमचे जुने कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे हक्काने या दिव्यांग प्रोजेक्टसाठी त्यांना म्हटलंय की पंधरा जवळ आता पंधरा वीस दिवस पूर्ण वेळ हा विषय सांभाळावा आणि तसं पत्रकार म्हणाले. दिलीप दिलीप पवार, विलो फाउंडेशन जी सी एस आर कंपनी आहे त्याचे प्रतिनिधी आहेत. अशा पद्धतीचा हा सगळा विषय आहे. तर आता भारत विकास परिषद सातारा शाखा प्रथम रोटरी क्लबचं स्वागत करू इच्छिते ना तुम्ही, भारत विकास परिषद सातारा. हा, तर मी रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष चिपळूणकर यांचं स्वागत भारत विकास परिषदेने करावं असं मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर फोटो काढा दुसरा घ्या आणि बुकेला दुसरा घ्या, फटाफट. एकच काम दोघांनी नका करू. त्याच्यानंतर माझ सुहास जोशी, जे मी करतो, सुहास जोशी गुरुवार लक्ष्मणराव इनामदार चॅरिटेबल ट्रस्ट खटाव त्याचे सेक्रेटरी आहेत, त्यांचं स्वागत भारत विकास परिषदेच्या वतीनं होत आहे. त्याच्यानंतर त्यांच्या पलीकडे रणधीर जाधव, आता नाव पकडणार नाही, सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे ट्रस्टी, त्यांचं स्वागत भारत विकास परिषद सातारा शाखेच्या वतीनं होत आहे. विलो फाउंडेशनचे दिलीप पवार यांचं स्वागत भारत विकास परिषद सातारा शाखेच्या वतीनं त्यांच्या अध्यक्षा सीमाताई दाते करतायत. बाकी आम्ही दोघं घरचेच आहोत, नाही नाही आमचं काही नको, नाही नाही आपलं नको, अहो एवढंच बुकेने होणार नाही. आम्ही दोघं भारत विकास परिषदेचेच आहोत, त्यामुळे तो काही या सीमाताई नाही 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 पत्रकारांनंतर करू आपण. हा, त्यामुळे हा स्वागताचा विषय झालेला आहे. आता सर्वप्रथम मी विनंती करेन की रणजित रणजित जाधव यांना रणजित जाधव यांना की त्यांनी आपल्या सगळ्यांचं welcome address स्वागत करावं. साधारण स्वरूप सांगतो फक्त. स्वागत दो एक दोन मिनिटं, प्रस्तावना एक दोन मिनिटं होईल, रोटरी क्लबची माहिती एक दोन मिनिटं सांगितली जाईल आणि त्याच्यानंतर मुख्य विषयाकडे येऊ आणि अर्धा तास सगळा मुख्य विषय दिव्यांग शिबिराचा होईल.
Rotary club of Pune West आयोजित Hero Metro and Mancom Private Limited यांच्या सी एस आर फंडातून आणि भारत विकास परिषद दिव्यांग केंद्र पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो मोफत दिव्यांग शिबिर आयोजित कार्यक्रम केला आहे सोळा नोव्हेंबर या रोजी, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि पहिला कार्यक्रम असेल. तीनशे लोकांना आपण या ठिकाणी पाय आणि हात कृत्रिमरित्या रोपण करणार आहोत आणि ते पन्नास हजाराच्या पुढच्या ज्या चांगल्या क्वालिटी असतील त्या आपण देणार आहोत. आणि त्याचं संयोजन आमचं भाग्य मानतो की लक्ष्मणराव इनामदार ट्रस्ट खटाव, ऋषिकाका आणि सेवागिरी देवस्थान ट्रस्ट इथे विश्वस्त म्हणून रणजित जाधव या ठिकाणी आले. या ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या परिसरात पुन्हा रोटरी क्लब असेल किंवा सी सी किलो साहेब असाल किंवा भारत विकास परिषद असेल, त्या सर्वांनी आमच्या ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी प्रथम आभार व्यक्त करतो.
माध्यमातून खटाव लक्ष्मणराव इनामदार ट्रस्टतर्फे एक असंच दिव्यांग शिबिर घेतलं होतं. त्यावेळी जयपूर फूट दिले होते आणि त्यावेळी सुद्धा खूप मोठा प्रतिसाद आम्हाला मिळाला होता ग्रामीण भागामध्ये. परंतु आता बरंच पाणी वाहून गेलं पुलाखाली, आता जयपूर फूटचा जास्त काही उपयोग होत नाही आणि कॅल्शियमचा उपयोग होत नाही. त्यामुळं नवीन अत्याधुनिक आणि तंत्रज्ञानानं विकसित केलेल्या सगळ्या प्रकारच्या मॉडॅलिटीज असलेले जे यांत्रिक पाय आहेत त्याची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये असतील, असे पाय देण्यासाठी म्हणून भारत विकास परिषद नेहमी कार्यरत राहिलेली आहे.